नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मसूर डाळीची चा पुलाव. म मसूर डाळ वापरून खिचडी म्हणा किंवा पुलाव म्हणा किंवा मसूर डाळीचा भात म्हणा, तुम्ही याला काही नाव देऊ शकता. आपण मुगाच्या डाळीची खिचडी आधी पाहिलेली आहे, परत आपले वाटाणा भात पाहिलेला आहे, टोमॅटो भात पाहिलेला आहे, मसाले भात पाहिलेला आहे. भाताचे बरेचसे प्रकार आपण पाहिलेले आहेत, पण वेगळं काहीतरी ट्राय करायला पाहिजे ना. आता आपण भातात मग जादा करून तर आपण मुगाची डाळच टाकतो, पण म्हणलं आज मसूर मसूर डाळ वापरून आपण हा भात बनवूया. तर खूप टेस्टला छान झालेला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. ज्यांना मसूर डाळ आवडत नाहीत ना ते सुद्धा आवडीनं खातील. तर ती मी त्यासाठी काय काय साहित्य घेतलं, इथं एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतली, एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, आपले तमालपत्र घेतलेले आहेत, हिरवी मिरची अशी त्याला मधून कट करून घेतलेली आहेत, त्याला म्हणजे तेलात टाकल्यास ती उडून जाऊन त अशी उडून म्हणून जिरे, मोहरी, मीठ, हिंग, हळद, परत आपले धने जिरे पूड, गरम मसाला आणि लसण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. धने जिरे पूड आपण घरीच बनवलेली आहे आणि गरम मसाला पण घरीच बनवलेला आहे. तर आता इथे ना मी एक चार चार पाच चमचे तेल गरम करायला ठेवले आपल्या कुकरमध्ये आणि त्याच्यात तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकू, मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकू. आणि इकडं ना आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवर, तर आपल्या तांदळाच्या प्रमाणात पाणी पण ठेवलेलं आहे. तर इथे ना मी मोहरी तडतडली की जिरे टाकलेले आहे, जिरे फुलले की तमालपत्र टाकले, तमालपत्र छोटे होते म्हणून पाच सहा टाकले, तर तुमचे मोठे असतील तर तुम्ही दोन टाकले तरी चालतील. आणि इथे ना कांद्या घे उभा कट केलेला कांदा टाकला, नंतर आपला कढीपत्ता टाकला, कांदा आणि कढीपत्ता तेलात चांगले मिक्स करून घेतला. आता याच्यातनं आपण कांदा टोमॅटो मिक्स केला की याच्यात आपण लसण अद्रकची पेस्ट, टोमॅटो, परत हिरव्या मिरच्या आपल्या आपण कट केलेल्या ते हिरव्या मिरच्या ते पण टाकून ते पण चांगलं मिक्स करून घेऊ. तर मी हिरवी मिरची आणि लसण अद्रकची पेस्ट टाकली, आता तो चांगली मिक्स करते ना, आता नंतर टोमॅटो टाकते. तर तेलात ना आपल्या कां कांद्याचा कच्चेपणा सर्व गेला पाहिजे आणि टोमॅटोचं पण असं ओलावा त्याचा गेला पाहिजे, म्हणून त्याला बराच वेळ तेलात आपण ह्याला परतून घेऊ एक दोन तीन मिनटं. आपले डाळ तांदूळ धुवूस तर ते दोन तीन मिनटं बारीक गॅसवर त्याला आपण परतून देऊ. तर मी आता ह्याला चांगलं मिक्स करते आणि ह्याला बारीक गॅस करून ठेवते, म्हणजे ते चांगलं तेलात आपलं परततं. इथं तोपर्यंत मी एक वाटी बासमती तांदूळ आणि अर्धी वाटी आपली मसूर डाळ घेतली होती, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ते दोन्ही एका भांड्यात घेऊन मिक्स करते आणि यात त्याला ना दोन पाण्याने स्वच्छ धुते आणि आपल्या चाळणीत नितळायला ठेवते, पुरणाच्या चाळणीत, म्हणजे त्याचं पाणी लवकर नितळतं आहे. आणि आता इथे ना मी पाहिलं ते कसं झालं ते आपलं मिश्रण चांगलं, सॉरी हां, कांदा टोमॅटोचं आपलं क चांगलं झालेलं आहे, ते काय खाली चिटकलं ते नाही, आपण तेल भरपूर टाकलेलं होतं त्यामुळे. तर मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे त्याला आणि आपले डाळ तांदूळ नितळते तिकडं पाण्यात आपण धुतले होते त्यामुळे.
तर आता याच्यात आपण मसाले टाकू. तर सुरुवातीला हळद टाकली मी, नंतर आपली धनेची हळद ना छोट्या चमच्याने एक चमचा हळद टाकलेली आहे. परत धने जिरे पूड एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि हिंग ना एक छोट्या चमच्याने फक्त एक पाव पाव ते अर्धा चमचा हिंग घेतलेला होता, तो पण याच्यात टाकलेला आहे. तो चांगला मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाकली मी, नंतर वरून टाकणारच आहे, पण आता उगं थोडीशी टाकलेली आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते मी याला तेलात. आणि जे आपले डाळ तांदूळ आपण नितळत ठेवलेले आहेत ना, ते डाळ तांदूळ आता याच्यात टाकून ते डाळ तांदूळ पण तेलात चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आता मी पाण्याचं प्रमाण सांगते. आपण एक वाटी बासमती तांदळाला दीड वाटी पाणी घेतो, म्हणजे आपला भात ना एकदम मोकळा सुटसुटीत होतो. पण आपण आता याच्यात अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, मग त्या मसूर डाळीसाठी आपण आणखीन अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा घेणार आहोत. म्हणजे आपली डाळ आणि तांदूळ मिळून दीड वाटी झालेला आहे, तर आपण पाणी दोन वाटी घेणार आहोत. तर दीड वाटी डाळ तांदळासाठी दोन वाटी गरम पाणी परफेक्ट प्रमाण होते. भात एकदम मोकळा सुटसुटीत होते. तुम्ही नक्की हे प्रमाण वापरून भात करा, खूप छान होईल, चिकट होत नाही, काही नाही. तर पाणी गरमच वापरायचं पण. तर दोन वाट्या पाण्या गरम पाणी गरम केलं तर ते पाणी मी आता ह्या डाळ आणि तांदळामध्ये टाकत आहे. तर आता पाणी टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेते. त्याच्यात हळद टाक सॉरी हा मीठ टाकते. आपण मीठ टाकलेलं नव्हतं तर मीठ एक छो छोट्या चमच्याने दीड चमचा मीठ एवढ्या भाताला बस होतो. आता प्रत्येकाचं मिठाचं प्रमाण कमी जास्त असतं. आता कोणी जास्त खारट आवडतं, कोणाला कमी मीठ खातं कोणी, त्यानुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ तुम्ही टाकू शकता. आणि ते चांगलं मिक्स केलं आणि त्याच्यानं फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपला कुकर गॅसवर ठेवला. आपला भात शिजून तयार आहे. आता मी वरून त्यात कोथिंबीर टाकते, ते चांगलं मिक्स करून घेते आणि एका डिशमध्ये काढून घेते. तर खूप छान झाला आहे टेस्टला. मग तु तुम्हाला ओळखू पण येणार नाही की मग आपण त्याच्यात मसूरची डाळ टाकली होती म्हणून, एकदम छान झालेला आहे. तर मग कशा वाटलं तुम्हाला मसूर डाळ वापरून केलेला आपला हा भात म्हणा किंवा मसूर डाळीचा पुलाव म्हणा किंवा मसूर डाळीची खिचडी म्हणा, कसं वाटते ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असा मसूर मसूर डाळीचा भात नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल.